नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण ढोकळा बनवतोय. आजचा आपला ढोकळा हा आहे ना, रवा आणि बेसन हे मिक्स करून मस्त मऊ लुसलुसीत जाळीदार असा हा ढोकळा बनतो. तर इथे आपण बघितलं रवा घेतलेला आहे एक वाटीसारखा आणि त्याच्यापेक्षा अर्धा आपण असं बेसन घेतले आणि बेसन आणि रवा आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले. त्याच्यानंतर एक वाटी दही घ्यायचे. बघा, आता हे दहीसुद्धा आपण यामध्ये टाकून घ्यायचे. थोडंसं हे वाटीला चिकटलंय, त्याच्यामुळे थोडं पाणी टाकून धुवून घ्यायचं, म्हणजे दही असं आपलं फुकट जात नाही. आता हे मिक्सरला जरासं फिरवून घेते मी, थोडंसं पाणी टाकून घेते. तर मैत्रिणींनो, नवीन कुणी असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर बघा, असं मिक्सरला आपण फिरवून घेतले, छान एकजीव झालेला आहे. आता मी एका हे भांड्यात काढून घेते हे मिश्रण. अगदी एकदम सोप्या पद्धतीने मी हा ढोकळा कसा बनवायचा तुम्हाला सांगितलेला आहे. बघा, अजिबात म्हणजे चुकणार नाही किंवा फसणार पण नाही हा ढोकळा तुम्ही बनवाल तर. आणि केव्हाही तुम्ही बनवू शकता, सकाळी किंवा संध्याकाळी लहान भुकेसाठी. आता हे सर्व आपण काढून घेतले आणि थोडंसं भांड्याला लागलं होतं तर सर्व पाणी नाही टाकले मी, थोडंच टाकले त्याच्यातलं, कारण जास्त पाणी पडलं होतं. आता हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. रवा कसा आहे याच्यामधला तो फुगेल आणि त्यामुळे मग घट्ट होईल हे मिश्रण. आणि जर तुम्हाला असं वाटलं तुमच्याकडनं थोडं पातळ झालेलं आहे तर थोडासा रवा तुम्ही आणखीन टाकून घ्या किंवा मग बेसन टाका तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण बघा हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काही आपल्या साहित्य टाकूया, जसं काही चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे पहा, असं हे मीठ टाकून घेतले मी चवीनुसार. त्यानंतर थोडीशी हळद. आता आपण यामध्ये आणखीन हे मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला तेल टाकायला लागणार आहे. थोडंसं एक लहान चम्मच आपल्याला तेल टाकून घ्यायचे. तर पाहू शकता, आता हे छान आपण मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे मी झाकण ठेवते, एक 10 मिनटं मी बाजूला ठेवत आहे. आता दुसरी तयारी म्हणजे इथे माझ्याकडे स्टीमर नाही आहे, मग ह्या कढईमध्ये मी पाणी घेणार आहे. यामध्ये मी एक तांब्या पाणी ओतून घेत आहे.
आता त्यामध्ये मी एक चाळण ठेवते, म्हणजे कसं ताट हा आपला वाकडा तुकडा राहणार नाही त्याच्यामध्ये. व्यवस्थित अशी चाळण ठेवली. नंतर हे ताट आहे, ह्या ताटामध्ये मी ढोकळा करणार. ह्याला मी थोडंसं तेल असं लावून घ्यायचे सगळीकडनं, छान असं किनार वगैरे लावून घ्यायची अशा पद्धतीने. तर चला आता ही आपली तयारी झाली आहे. आता जे आपण पीठ मुरायला ठेवलं होतं तर आपले हे 5-10 मिनटं झालेले आहेत. तर बघा यामध्ये तुम्हाला हिरवी मिरचीचा ठेचा वगैरे टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, तर मी काही टाकणार नाही आहे. आता यामध्ये आपण खायचा सोडा टाकायचा आहे. एक पाव चम्मच मी खायचा सोडा टाकते, तुम्ही एक पुडी विनोची टाकू शकता. त्यावर थोडं पाणी टाकायचं आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं. तर बघा चमच्यापेक्षा हाताने छान हे मिक्स होते. छान असं फेटून घ्यायचं, पीठ हे छान असं फुलून येतं. तर आता बघा ह्या ताटात मी आता ढोकळा ठेवणार आहे. गॅस फुल ठेवायचा आहे. पाणी गरम झाले, आता हे ओतून घ्यायचे आपल्याला. आता गॅस फुल ठेवायचा आणि झाकण ठेवायचे, गॅस बारीक करायचा नाही. आणि वरनं थोडीशी मी मिरची पावडर टाकत आहे. आता 10 मिनटं आपण चांगलं झाकून ठेवायचं. याची असं झाकण ठेवायचं की वाफ कुठनं जाणार नाही म्हणून. 10 मिनटं झालेले आहेत, पाहू शकता ढोकळा खूप छान झाला आहे, खूप मस्त फुललेला आहे आणि छान शिजला गेला आहे. आता ना याला मी थंड करून घेणार आहे व्यवस्थित. इकडे आता फोडणी आपण तयार करून घेऊया. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल फुल गरम झाले, गॅस बंद केला आहे. आणि आता यामध्ये आपण राई टाकायची आहे. मोहरी चांगली फुटली ना का तडका छान लागतो. आता यामध्ये आपण मिरच्या आणि कढीपत्ता हे टाकायचं आहे. तर बघा राई छान फुटल्या गेलेली आहे. आता यामध्ये आपण त्या मिरच्या आहेत ह्या टाकून घेऊया आणि हा कढीपत्ता खूप उडतो ना म्हणून गॅस पहिलेच बंद केला आहे मी. आता यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेतले. त्यानंतर 1 चम्मच साखर. जेव्हा मी ढोकळा ठेवला होता तर ढोकळ्यामध्ये साखर टाकली होती, पण मी तुम्हाला सांगितलंच नाही आहे. तर साखर यामध्ये पण टाकलेली आपण 1 चम्मच. आता ह्याची ना किनार चांगली सोडून घ्यायची. बघा छान थंड झालेला आहे आणि आता असे छान आपण कापून घेतले.
तर पाहू शकता खूप छान थंड झाला ना की छान ढोकळा कापला जातो. तर बघा तुम्ही किती छान अशी ही जाळी आलेली आहे. मध्ये मध्ये थोडं थोडं चुकते बोलताना, समजून घ्या. आणि मस्त असं वरनं आपल्याला फोडणी द्यायची आहे. अगदी मऊ लुसलुसीत आणि जाळीदार हा ढोकळा आपला तयार आहे. तर बघा किती छान जाळी आलेली आहे आणि बघा किती मऊ झालं आहे. जसं बाजारात भेटतो त्यापेक्षा पण छान झालेला आहे. तर चला तर मैत्रिणींनो, परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद.